हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. आज मस्तपैकी सोमवार आहे आणि उपवास आहे, त्यामुळे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. काय करणार आहे माहिती आहे का? वांगा वांग आणि भजी करणार आहे आणि खीर करणार आहे. आणि मी आज काय केलं माहिती आहे का? दाखवते. आज मी माहीमचा हलवा केलाय. मी हा घरी केलाय मस्तपैकी, व्हिडिओच काढला नाही, म्हणजे म्हटलं जमते का नाही आपलं. हो बघा, माहीमचा हलवा केला मी छानपैकी. आणि अजून आहे एक इथं ठेवलेला आहे, कापायचं आहे. पेपरला लावून ठेवलेलं आहे, ते ते कापायचे आणखी. आणि एक हे मी ते हे कसलं त्या खाऊच्या पेपरला लावून ठेवलं, काय म्हणतात त्याला ते, आणि त्याला तसं चिटकून राहिलं. आणि मी कॅरी बॅगला लावून केलं पण ह्याचं लगेच निघालं. छानपैकी बघू शकता, मस्तपैकी मैदा छान भाजून घेतला तुपामध्ये आणि पाक केला. म्हणजे दोन्ही जण एक एक वाटी प्रमाण घेतलं, एक वाटी मैदा आणि एक वाटी साखर. पाक एक एका बाजूला केला आणि मैदा छान तुपात भाजून मग त्या पाकामध्ये टाकून छानपैकी ते आपलं हलवा सारखं आपला शिरा करतो का नाही त्याचं प्र ते करायचं. तिथपर्यंत घट्ट होईल एवढं करायचं आणि असं कागदावर टाकून किंवा कॅ कॅरी बॅगच्या ह्याच्यावर प्लास्टिक कागदावर टाकून केलं तरी चालतंय. मस्त झालंय, छानच, मला आवडला. मला म्हणजे हे डिश डिश नाही, ही मिठाई मला आवडते आणि मी केली, छान झाली. आता नंतर व्हिडिओ करते. चला, आणि एक महत्त्वाचं, त्याची गेली भीती, पुराची भीती गायब झाली बाबा. दोन चार दिवस ना त्याच ह्याच्यामध्ये होतो, पूर येतोय का, काय येतोय का, सगळी तयारी करून ठेवली होती. जायचं पण ठरलं होतं किंवा इथं राहायचं पण ठरलं होतं. ए ना पूर आला तर म्हटलं काय घाबरायचं. म्हणजे हा तिसरा पूर होता, आला असता तर तिसरा पूर होता, कारण का दोन वेळेस इथं पूर येऊन गेलेले आहेत आणि दोन वेळचा अनुभव आहे. काय म्हटलं काय का होईना, रावटलं राहायचं नाही तर जावटलं जायचं. हे चाललंय. एकदाची ती पुराची भीती गेली. दोन चार दिवस इतकं टेन्शनमध्ये गेलो ना, टेन्शन पण येत होतं आणि असं काळजी पण वाटत होती ना, पूर येणार चेष्टा एक. <laughs> आता फ्रेश. चला आता स्वयंपाक आवरून घेते मस्तपैकी. आता वाजलेले आहेत सव्वा सहा, म्हणजे स्वयंपाकाला तयारीला लागायचीच वेळ आहे. सगळं फ्रीजमध्ये काढून ठेवलेलं आहे, मस्तपैकी स्वयंपाकाला लागते. आणि कशी झाली सांगा आपली आपले नाही, आपला माहीमचा हलवा <laughs> छान झालाय मस्त पैकी, मला आवडला. छान आहे बघा. डंग. चला, इसी बात पे म्हणजे बाहेर वातावरण आहेच, पावसाळी वातावरण आहे. सकाळी जरा पडत होता आणि आता जरा ऊन पडले. एक दोन दिवस येणार पाऊस म्हणत होते, मग काय माहिती आता. म्हणजे पाणी आहे नदीत, चाळीस फूट आहेच पाणी नदीत. तिकडून जास्त सोडलं तर मग येऊ शकतोय. पण आता सगळं शांत आहे, त्यामुळं छान वाटतंय. एकदाची पुराची भीती गेली, त्यामुळे मिठाई केली. वा, काही यमक जुळलं. <laughs> चला मस्तपैकी आता स्वयंपाकाला लाव लागते. आज उपास पण असतो ना, करायचा स्वयंपाक वेळेत. म्हणजे आम्ही आठला जेवतोच. मग आता आतापासून स्वयंपाकाला सुरुवात केली की आठपर्यंत सगळं ओके होतं. म्हणजे सव्वा सात, सव्वा सहा वाजले, सात नाही सव्वा सहा वाजले. चला घेते आवरून. आणि नाही मला म्हणजे स्वयंपाक करताना असं काय ते व्हिडिओ नाही काढायचं ते होत, म्हणजे सगळा गोंधळ होतं, त्यामुळे आपलं असं काढते. चला या माहीमचा हलवा खायला. इसी बात पे धन्यवाद.